पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आमडी फाटा शिवारात असलेल्या गिरीराज जिनिंग कंपनीत शनिवारी मध्यरात्रीच्या दरम्यान भीषण आग लागली. यात मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेला कापूस, मशिनरी आणि जेसीबीसह इतर साहित्य जळून खाक झाले. या आगीत सुमारे 50 कोटींपेक्षा जास्त रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार आमडी फाटा परिसरात असणाऱ्या गिरीराज जिनिंग कंपनीत मोठ्या प्रमाणात कापसाचा साठा होता. या दरम्यान शनिवारी रात्री 3 वाजताच्या सुमारास जेसीबी मशीनच्या माध्यमातून कापूस जमा करत असताना अचानक आग लागली आणि हळूहळू ही आग पसरत गेली. कामावरील कामगारांनी आगीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना शक्य झाले नाही. याबाबतची सूचना पारशिवनी आणि रामटेक पोलिसांना दिली. तात्काळ पारशिवनी आणि रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले. आग हळूहळू पसरत संपूर्ण परिसरात पसरली. यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाचा साठा जळून राख झाला, तर एक जेसीबी, मशिनरी आणि इतर साहित्य यात जळाले. तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. यात प्रामुख्याने नगर परिषद रामटेक, खापा, सावनेर, कामठी, कन्हान पिपरी, NTPC Mauda, Parshivni अशा 8 अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी या आगीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न केला. पण ही आग इतकी भीषण होती की आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना अथक प्रयत्न करावे लागले, पण तोपर्यंत बरेच काही यात नुकसान झाले होते. या आगीत सुमारे 50 कोटी रुपयांच्या वर नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. गाव माझा न्यूज करिता किशोर गणवीर, नागपूर.